जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मराठ्यांच्या इतिहासात एक असा योद्धा ज्याने मुघल साम्राज्याच्या छातीत धडकी भरवली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्यवान पुत्र, पराक्रमी, तेजस्वी बुद्धिमत्ता आणि निष्ठेचे जाज्वल्य उदाहरण म्हणजे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. आज आपण थोडक्यात जाणून घेऊया त्यांच्या संघर्षमय जीवनाची गाथा, त्यांचे अपार शौर्य आणि त्याग. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना युद्धकलेचे, राजकारणाचे आणि कूटनीतीचे शिक्षण देण्यात आले होते. राजपुत्र म्हणून त्यांच्यावर लहान वयातच मोठमोठ्या जबाबदाऱ्या देखील आल्या होत्या आणि त्या जबाबदाऱ्या पूर्ण करत पुढे त्यांनी पराक्रमाची अतुल्य गाथाच लिहिली. संभाजी महाराजांच्या जन्मानंतर काही वर्षातच त्यांच्यावर दुःखाचे सावट आले. त्यांच्या आई महाराणी सईबाई यांचे निधन संभाजी महाराजांच्या बालपणीच झाले होते. त्यामुळे त्यांचे पालन पोषण त्यांच्या आजी अर्थात राजमाता जिजाऊ यांनी केले. धाराऊ नावाच्या माऊलीने त्यांच्या दूध आईचे कर्तव्य पूर्ण केले, त्यांना प्रेम दिले. त्यांच्या सावत्र आईंपैकी एक पुतळाबाई यांनी देखील त्यांना पुत्रवत प्रेम केले. संभाजी महाराज हे बलदंड शरीरयष्टीचे, देखणे स्वरूप, धाडसी वृत्तीचे होते. ते अत्यंत बुद्धिमान राजकारणी तर होतेच, त्याचबरोबर त्यांनी संस्कृत, मराठी, हिंदी, फारसी, पोर्तुगीज आणि इंग्रजी भाषेचे सुद्धा ज्ञान घेतले होते. त्यांचे शौर्य आणि कणखरपणा बघूनच शिवाजी महाराजांनी त्यांना बालपणीच राजकारण आणि रणनीतीचे प्रशिक्षण दिले होते. शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना मुघल दरबाराच्या राजकारणाची जाणीव व्हावी म्हणून लहान वयातच त्यांना आपल्या सोबत घेऊन सोळाशे सहासष्ट मध्ये आग्र्याला Aurangzeb आच्या भेटीकरता गेले होते. त्यावेळेस संभाजी महाराजांचं वय केवळ नऊ वर्ष होते. Aurangzeb आने शिवाजी महाराजांना जेव्हा आग्र्यात कैद केले तेव्हा संभाजी महाराज देखील त्या नजरकैदेत होते. मात्र शिवाजी महाराजांनी युक्तीने तिथून स्वतःची आणि संभाजीराजांची सुटका करून घेतली. त्यानंतर संभाजी महाराजांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी मोरोपंत त्र्यंबक यांच्या मेहुण्याच्या घरी मथुरेला संभाजीराजांना सुरक्षित ठेवले. मुघल सैनिकांचा पाठलाग थांबवण्यासाठी संभाजी महाराजांच्या निधनाची अफवा देखील पसरवण्यात आली होती. काही काळ गेल्यानंतर संभाजी महाराज हे स्वराज्यात सुखरूप परत आले.
संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे एकमेव आधारस्तंभ होते. संभाजी महाराजांचे जीवन संघर्ष, धाडस आणि पराक्रमाने भरलं होतं. त्यांनी लहान वयातच युद्धनीती आत्मसात केली होती आणि मुघलांविरुद्ध अनेक निर्णायक लढाया लढल्या होत्या. पुढे छत्रपती म्हणून स्वराज्याची जबाबदारी सांभाळल्यानंतरही त्यांची निष्ठा, कणखरपणा आणि पराक्रम स्वराज्यासाठी अढळ राहिला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडावर मोठ्या थाटामाटात पार पडला. त्यावेळेस संभाजी महाराज हे राजकारण आणि युद्धनीतीत इतके निपुण झाले होते की त्यांच्या संयमी आणि विनम्र स्वभावामुळे राज्याभिषेकासाठी आलेले विविध राजे, सरदार, प्रतिष्ठित मानकरी यांना शंभूराजांनी सहज आपलेसे केले. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ बारा दिवसातच राजमाता जिजाऊ यांचे निधन झाले. हा स्वराज्यासाठी मोठा दुःखद घटनाक्रम होता. जिजाऊंच्या जाण्याने संभाजी महाराजांचा एक मोठा आधारच हरपला. काही काळ उलटल्यानंतर शिवाजी महाराज पूर्णतः स्वराज्याच्या विस्तारात आणि रणांगणातील मोहिमा यामध्ये गुंतले. याच काळात संभाजी महाराज आणि दरबारातील मानकऱ्यांमध्ये मतभेद वाढू लागले. शंभूराजांचा सर्वाधिक विरोध अण्णाजी दत्तोच्या भ्रष्ट कारभाराला होता. अण्णाजी दत्तो हे अनुभवी प्रशासक होते, त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांच्या चुकीच्या कारभाराकडे अनेकदा दुर्लक्ष केले. मात्र संभाजी महाराजांना हे सहन होत नव्हते. त्यांचा सरळ आणि स्पष्ट वक्तेपणा दरबारातील काही मानकऱ्यांना खटकू लागला होता. त्यामुळे अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या गटाने संभाजी महाराजांच्या विरोधात कट रचण्यास सुरुवात केली. काही मानकऱ्यांनी त्यांना अपमानकारक वागणूक देण्याचा प्रयत्न देखील केला. परिणामी शिवाजी महाराजांच्या दक्षिणेवरील मोहिमेवर संभाजी महाराजांना सहभागी होण्यास मज्जाव करण्यात आला. दरबारातील वरिष्ठ सरदार आणि अष्टप्रधान मंडळ संभाजी महाराजांचा हुकूम मानण्यास नकार देत होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी शंभूराजांना कोकणातील शृंगारपूर येथे सुभेदार म्हणून पाठवण्याचा निर्णय घ्यावा लागला. ही घटना संभाजी मात्र या संघर्षाने त्यांना अधिक कठोर आणि परिपक्व बनवले. पुढे जाऊन त्यांनी मराठा साम्राज्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले आणि स्वराज्याच्या अस्तित्वासाठी अखेरच्या श्वासापर्यंत लढा दिला. Aurangzeb ने इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये मराठा साम्राज्यावर हल्ला केला.
Aurangzeb चे सैन्य मराठ्यांच्या सैन्याच्या पाच पटीने जास्त होते व Aurangzeb चे साम्राज्य संभाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा कमीत कमी पंधरा पटीने मोठे होते. त्या काळातील जगातील सर्वात शक्तिशाली सैन्यांमध्ये Aurangzeb च्या सैन्याचा समावेश होता. तरीही संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने लढा दिला. मराठ्यांची प्रबळ इच्छाशक्ती आणि झुंजारपणाचे ठळक उदाहरण म्हणजे नाशिक जवळील रामशेज किल्ल्याचा लढा होय. Aurangzeb च्या सरदारांचा असा समज झाला होता की तो किल्ला काही तासातच आपली शरणागती पत्करेल, पण मराठ्यांनी असा चिवट प्रतिकार केला की तो किल्ला जिंकण्यासाठी त्यांना तब्बल साडेसहा वर्ष लढावे लागले. संभाजी महाराजांनी गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचा सिद्धी आणि म्हैसूरचे चिकदेवराय या शत्रूंना असा जोरदार धडा शिकवला की त्यांची संभाजी महाराजांच्या विरोधात Aurangzeb ला मदत करायची हिंमतच झाली नाही. तसेच त्यापैकी कोणीही त्यांच्या विरोधात उलटू शकला नाही. संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी सर्व शत्रूंशी एक हाती झुंज दिली. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीस छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या भविष्यासाठी महत्वाच्या सरदारांची बैठक कोकणातील संगमेश्वर येथे बोलावली होती. या बैठकीत स्वराज्याच्या संरक्षणासाठी महत्वाचे निर्णय घेण्यात आले. फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी बैठक संपल्यानंतर संभाजी महाराज रायगडाकडे परतण्याच्या तयारीत होते. याच वेळी Aurangzeb चा सरदार मुकर्रब खानने संगमेश्वरवर अचानक हल्ला चढविला. हा हल्ला पूर्णपणे नियोजनबद्ध आणि गुप्ततेने केला गेला होता. फ्रेंच गव्हर्नर जनरल मार्टिन यांनी आपल्या नोंदीमध्ये लिहून ठेवलं आहे की हा हल्ला महाराजांच्या जवळच्या माणसांच्या फितुरीमुळे यशस्वी झाला. मुकर्रब खानाच्या हल्ल्यामुळे मराठे सावध झाले आणि संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी शत्रूचा जोरदार प्रतिकार केला. मात्र मराठ्यांची संख्या कमी होती, तर मुघल सैन्य मोठ्या संख्येने आणि मोठ्या तयारीनिशी आले होते. अनेक मराठी वीर धारातीर्थी पडले, परंतु त्यांनी शेवटपर्यंत झुंज दिली. प्रचंड लढाईनंतर संभाजी महाराज आणि त्यांचे विश्वासू साथीदार Kavi Kalash यांना जिवंत पकडण्यात आलं. हा क्षण मराठा इतिहासातील एक अत्यंत दुर्दैवी घटना म्हणून याची नोंद केली गेली आहे. संभाजी महाराजांची कैद म्हणजे केवळ एक राजाचा पराभव नव्हता, तर तो संपूर्ण स्वराज्यासाठी एक कठीण परीक्षा होती. त्यांच्या या संघर्षशील जीवन प्रवासाने त्यांना इतिहासातील एक सर्वात निर्भयी आणि पराक्रमी योद्ध्यापैकी एक बनवले होते. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक अजरामर योद्धा होते. त्यांच्या शौर्याची आणि कणखर स्वभावाची चुणूक त्यांच्या अखेरच्या क्षणातही दिसून आली.
इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार Kavi Kalash यांना संगमेश्वर येथे झालेल्या छाप्यात पकडण्यात आले. Aurangzeb आच्या सैन्याने त्यांना किल्ले बहादूरगड अर्थात आजचा धर्मवीरगड येथे आणण्यात आले. कैदेत आल्यानंतर Aurangzeb आने संभाजी महाराजांसमोर दोन पर्याय ठेवले. एक, स्वराज्य आणि मराठ्यांचे सर्व किल्ले मुघलांना सोपून स्वतंत्र जीवन जगणे. दोन, इस्लाम स्वीकारून मुसलमान बनणे आणि राजेशाही जीवन जगणे. मात्र संभाजी महाराज हे स्वराज्यासाठी झुंजणारे आणि स्वधर्मासाठी अखंड निष्ठा ठेवणारे राजे होते. त्यांनी Aurangzeb आच्या या मागण्यांना तुच्छतेने नकार दिला. संभाजी महाराजांचा निर्धार पाहून Aurangzeb अधिकच चिडला. त्याने संभाजी महाराज आणि Kavi Kalash यांना विदूषकी पोशाख घालून अवमानकारक धिंड काढण्याचा आदेश दिला. त्यांना विदूषकाचे कपडे घालण्यात आले. त्यांचे केस कापून हत्तीवरून मुघल छावणीत फिरवण्यात आलं. शंभूराजांना अपमानास्पद वागणूक देत मुस्लिम सैन्यापुढे फिरवण्यात आलं. इतके अत्याचार सहन करूनही संभाजी महाराज डगमगले नाहीत. उलट ते Aurangzeb आला निर्भीडपणे उत्तर देत होते. शत्रूपुढे झुकण्यापेक्षा मृत्यूला मिठी मारणं पसंत केले. त्यामुळे चिडलेल्या Aurangzeb आने त्यांना अत्यंत क्रूर यातना देऊन ठार मारण्याचा आदेश दिला. त्यांचे डोळे फोडण्यात आले. त्यांच्या नखाखाली गरम सुऱ्या खुपसण्यात आल्या. त्यांच्या शरीरावरील चामड्याचे तुकडे करण्यात आले. शेवटी त्यांचा शिरच्छेद करण्यात आला. अखेर मराठ्यांच्या या पराक्रमी छत्रपतीची जीवनज्योत मालवली. पण त्यांच्या त्यागाने स्वराज्यासाठी नवतेजस्वी इतिहास लिहिला. संभाजी महाराजांनी आपल्या जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत स्वाभिमान, निष्ठा आणि हिंदवी स्वराज्यासाठी अखंड संघर्ष केला. त्यांचा मृत्यू हा केवळ एका योद्ध्याचा अंत नव्हता, तर तो मराठा साम्राज्यासाठी एक नव्या क्रांतीचा प्रारंभ होता. संभाजी महाराजांचे बलिदान हे प्रत्येक पिढीला प्रेरणादायी राहील. अशा या आपल्या महान राजाला त्रिवार मानाचा मुजरा. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.